सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. साडे सोळाशे तीर्थस्थान की जय असा आपण जय जयकार करतो. या साडे सोळाशे तीर्थस्थानाच्या ठिकाणी परमेश्वर अवतार ज्यावेळेस संबंध देतात त्यावेळेस त्या प्रत्येक तीर्थस्थानाच्या ठिकाणी मायाशक्ती, कृपाशक्ती आणि प्रसन्नता या तीनही शक्तींचा संक्रमण करतात. या शक्तींचा त्या ठिकाणी संक्रमण करतात. या तीनही परमेश्वरीय शक्ती प्रत्येक स्थानाच्या ठिकाणी विद्यमान असते. स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक हे चार साधनं आहेत. तर स्थानाच्या ठिकाणी, प्रसादाच्या ठिकाणी या दोन साधनाच्या ठिकाणी मायाशक्ती, कृपाशक्ती आणि प्रसन्नता असते. आणि भिक्षुक आणि वासनिक हे चेतन साधन आहेत, यांच्या ठिकाणी ज्ञानशक्तीचा निवास असतो. ब्रह्मविद्या ज्ञान हे ज्ञानशक्तीचा निवास असतो. ब्रह्मविद्या ज्ञान ज्यांनी विधिपूर्वक गुरुच्या सान्निध्यामध्ये राहून भिक्षेचं भोजन करून ज्यांनी श्री गुरुकडून प्रसन्नतापूर्वक ज्ञान प्राप्त केलं ते ज्ञान बोध, कारण गुरुकडून अक्षर मिळाले आणि ईश्वरीय कृपेनं बोध झाला, अशा पद्धतीने ही ज्ञान हे ज्ञान ज्याच्या ठिकाणी आहे ते भिक्षुक आणि वासनिक हे चेतन साधन आहेत आणि हे चेतन श्रेष्ठ मानलेले आहेत. स्थान आणि प्रसाद यांच्या ठिकाणी मायाशक्ती, कृपाशक्ती, प्रसन्नता आहे. स्थानाच्या ठिकाणी मायाशक्ती प्रधान अंगाने असते, कृपाशक्ती व प्रसन्नता अनुषंगिक असते आणि प्रसादाच्या ठिकाणी कृपाशक्ती प्रधान अंगाने असते आणि मायाशक्ती आणि प्रसन्नता अनुषंगिक असते. असा या चारही साधनाच्या ठिकाणी ईश्वरीय शक्तीचा वास आहे.
स्थानाच्या ठिकाणी जी मायाशक्ती आहे ही परमेश्वराची मुख्य शक्ती चैतन्य माया, आणि ह्या मायाशक्तीला स्थानाधिपती असंही म्हणलं जातं. ही माया परमेश्वराच्या आज्ञेनं भक्तांचा अभिमान घेऊन भक्तांना सहाय्य करीत असते. स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक याच्या वेगळं मार्ग सुद्धा आहे आणि जिथे मार्ग असते त्या मार्गाचा पण अभिमान घेऊन ही माया तिथे सहाय्य करत असते. संयोग, वियोग, सहाय्य या तीन प्रकाराने मदत करत असते भक्तांना. स्थानाच्या ठिकाणी असलेल्या मायाशक्तीला स्थानाधिपती म्हणतात आणि मार्गाच्या ठिकाणी असलेल्या मायाशक्तीला मार्गाभिमानी म्हणतात. स्थानाधिपती, मार्गाभिमानी आणि ज्ञानी अधिकरण यांचा अभिमान घेणारी जी शक्ती आहे ती सुद्धा मायाच आहे, कारण संयोग, वियोग, सहाय्य हे तिन्ही माया करी. अशा प्रकारे हे मायेचं कार्य ईश्वराच्या आज्ञेनं चाललेलं असतं. स्थानाच्या ठिकाणी त्या तीर्थस्थानाची जेवढी उपार्जना होईल, त्या तीर्थस्थानाची जेवढी सेवा होईल, त्या तीर्थस्थानाच्या ठिकाणी जे परमेश्वरांनी लीळा केलेली आहे त्या लीळेचा जेवढा उदो उदो होईल, त्या लीळेचा जेवढा त्या ठिकाणी चिंतन होईल, मनन होईल, तर त्यामुळे तिथली जी मायाशक्ती असते ती उजरंभीला येत असते. आणि जर त्या स्थानाच्या ठिकाणी स्थानाधिपती जी माया आहे त्या स्थानाच्या ठिकाणी त्या तीर्थस्थानाचा किंवा त्या लीळेचा वारंवार उदो उदो न होता इतर भौतिक गोष्टींचा उदो उदो होत असेल तर तिथली ती मायाशक्ती दडपल्या जाते आणि ती निद्रिस्त होते, सुप्त अवस्थेमध्ये जाते. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, उजरंबिलिया उजरंभे, दडपिलिया दडपे.
तीर्थस्थानाच्या ठिकाणी परमेश्वरांनी जी लीळा केलेली आहे त्या लीळेचा जर चोवीस तास जर भक्तांकडून चिंतन होत असेल, त्या लीळेचं मंथन होत असेल, त्या लीळेचं गायन होत असेल, त्या लीळेचं निरूपण होत असेल, चालता बसता उठता बसता तिथली लीळा सतत कथनाद्वारे, निरूपणाद्वारे, प्रवचनाद्वारे त्या लीळेचा जर उदो उदो होत असेल, गाजावाजा होत असेल, तर त्या स्थानाच्या ठिकाणी असलेली मायाशक्ती म्हणजे स्थानाधिपती ती उजरंभीला येते आणि भक्तांचा अभिमान घेऊन त्या भक्तांना सहाय्य करते. परंतु स्थानाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्या तीर्थस्थानावरती जर भौतिक गोष्टीची जर चर्चा होत असेल, गौरव होत असेल, उदाहरणार्थ एखादं तीर्थस्थान आहे आणि त्या तीर्थस्थानावर प्रभूंनी केलेली लीळा आहे आणि भक्त लोक येत आहेत आणि त्या लीळेचं चिंतन करतायत, ते लीळेचं स्मरण करतात, त्या लीळेचं गुणगान करतात, तर तेथील मायाशक्ती सहाय्य करते. परंतु त्या तीर्थस्थानाच्या ठिकाणी एखाद्या धनपतीनं जर खूप मोठं धन खर्च करून जर भव्य दिव्य इमारत उभी केलेली असेल आणि येणारे भक्त त्या स्थानाच्या लीळेचा गुणगौरव करण्याऐवजी त्या तीर्थस्थानावर बांधलेल्या इमारतीचा आणि ती इमारत ज्या दात्यांनी बांधली त्यांच्या दातृत्वाचाच जर गौरव करत असतील, त्याचीच जर चर्चा करत असतील, तर ते स्थान अभिमान सोडतं आणि तिथे भक्तांना चमत्काराचा अनुभव येत नाही. आणि म्हणून स्थानाच्या ठिकाणी लीळेचाच गौरव व्हावा, स्थानाच्या ठिकाणी कुठल्या जीवाचा, कुठल्या ज्ञानियाचा, कुठल्या अधिकरणाचा गौरव होऊ नये, स्थानाच्या ठिकाणी फक्त स्थानाचाच गौरव व्हावा, यावरती पूर्वज ज्ञानी लोक फार सावधपणे वागत असत. अधिकरण ज्ञानीये जिथे तीर्थस्थान आहे त्या ठिकाणी स्वतः पलंगावर बसत नसत. अधिकरण ज्ञानीय तीर्थस्थानाच्या ठिकाणी राहत नसेल, कारण त्या ठिकाणी जर राहिलो आणि आपला उदो उदो होत गेला तर स्थानाच्या लीळेचं अनुल्लेख होत राहील आणि त्याच्यामुळे दोष होईल लागेल. आणि म्हणून पूर्वज ज्ञानी स्थानापाशी राहण्याचं टाळत असेल, कारण स्थानाच्या ठिकाणी फक्त लीळेचाच गौरव व्हायला पाहिजे आणि लीळेचा गौरव झाला तर ते स्थानाधिपती उजरंभेला येते आणि त्या ठिकाणी भक्तांचा अभिमान घेऊन भक्तांना सहाय्य करते, त्यांचे विघ्न निवारण करते, त्यांचं संकष्ट निवारण करते.
काळ बदललेला आहे. आजकालचा जो काळ आहे तो सभा समारंभाचा काळ आहे. आज कुठेही एखादी तीर्थस्थानाच्या ठिकाणी सेवा घडली तर सेवाकर्त्याला वाटतं की माझं त्या ठिकाणी पाटी असावी, माझ्या नावाचा गौरव व्हावा. एखाद्या स्थानाचं काही थोडंसं कार्य केलं तर त्या ठिकाणी जीवाचा गौरव, मनुष्याचा गौरव होताना दिसतो. तर त्यामुळे तेथील स्थानाधिपती निद्रिस्त अवस्थेमध्ये जाते, सुप्त अवस्थेमध्ये जाते. म्हणून तीर्थस्थानाच्या ठिकाणी लीळेचाच गौरव होणे गरजेचं आहे. जीवाचा गौरव, व्यक्तीचा गौरव, भौतिक गोष्टीचा गौरव त्या ठिकाणी केला जातो. त्या ठिकाणी नावाच्या पाट्या लावल्या जातात. सभा समारंभ स्थानाच्या ठिकाणी भरून त्या जीवांनी किंवा व्यक्तींना केलेल्या सेवेचा, गौरवचा अतिशयोक्तीपूर्ण उल्लेख केला जातो आणि त्यामुळे अधिक वृत्ती होते आणि त्या तीर्थस्थानाच्या ठिकाणी असलेली मायाशक्ती ही दडपल्या जाते, सुप्त अवस्थेमध्ये जाते. थोडक्यात अभिमान त्या ठिकाणी सोडून दिल्यासारखी जवळजवळ ते निद्रिस्त होऊन जाते. आणि म्हणून तीर्थस्थानाच्या ठिकाणी मायाशक्ती, कृपाशक्ती, प्रसन्नता ह्या ईश्वरीय शक्ती निरंतर वास करीत असतात. आणि म्हणून तीर्थस्थानाच्या ठिकाणी सातत्याने तेथे परमेश्वरांनी केलेल्या लीळेचाच गुणगौरव, तेथील लीळेचंच चिंतन, त्या लीळेचंच गायन, तेथील लीळेचंच स्तवन आणि लीळेचंच निरूपण जर केलं तर त्या स्थानाधिपती अभिमान घेते, जागृत होते आणि भक्तांना सहाय्य करते. हाच विचार मनामध्ये आम्ही जोपासला आणि खनेपुरी येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भारद्वाज पक्षाला जो वेध दिलेला आहे, जी लीळा घडलेली आहे, त्या लीळेचं निरंतर उदो उदो स्तुती स्तवन करण्याचं आम्ही करीत आलो. येणाऱ्या भक्तांनी सुद्धा विडा ठेवत असताना लीळा म्हणल्याशिवाय भारद्वाजा वेध लीळा म्हणूनच देवाला विडा विडा अर्पण करावा. सकाळ, दुपार, संध्याकाळ आरती होते आणि त्या आरतीच्या नंतर आपण जे स्तवन म्हणतो, ते स्तवन म्हणल्यानंतर सुद्धा परमेश्वराची येथील खनेपुरीची लीळाच म्हणावी असा आम्ही नियम बनवून टाकला. आणि त्यामुळे खनेपुरी येथील सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं हे तीर्थस्थान भारद्वाजा वेद येथील स्थानाधिपती उजरंबीला येऊन जागृत झालेली आहे आणि ती भक्तांचे आज मनोरथ पूर्ण करत आहे.